करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार बुधवार, 1 जानेवारी 2025. फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, नवीन वर्षाचा दिवस. नवीन वर्ष, नवीन कल्पना, नवीन संकल्पना आपल्या आयुष्यात केव्हा बांधल्या जातात. नवीन नियोजन, ज्याप्रमाणे मागच्या भागामध्ये सुद्धा समर्थांनी आपल्याला भाग दिलेला होता. गुढीपाडवा बघा, प्रत्यक्षपणे आपल्या नव्या वर्षाची सुरुवात असते, तरीसुद्धा आपला 1 जानेवारी 2025 नवीन दिवसाची सुरुवात आहे. काय नियोजन करायचंय, कसं नियोजन करायचंय. आपण नवीन पुस्तक खरेदी केलं, त्या नवीन पुस्तकाचा वासच बघा प्रत्यक्षपणे आपल्याला आनंद देऊन जातो. नवीन करकरीत पानं आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे आयुष्याला प्रत्यक्षपणे सुगंध कसा प्राप्त होईल? जोवरी चंदन झिजेना तोवरी सुगंध दरवळेना. चंदनाचा भाग म्हणजे आपल्या या देहाचा भाग चालू आहे. जसा आपण बघा चंदन उगाळतो, त्याचप्रमाणे सुगंध दरवळतो. त्याचप्रमाणे आपला देह हा परमेश्वराच्या चरणी असेल तर नक्कीच सुगंध दरवळल्याशिवाय राहणार नाही. आज दिवस उत्तमाचा आहे. 1 जानेवारी आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण. काल 31 होती, काय काय केलं, कुठे कुठे गेलो एन्जॉय करायला, बघा कुठल्या कुठल्या बीचवर आपण गेलो, कुठे समुद्रकिनारी गेलो, कुठे तीर्थस्थळी गेलो. बघा आपल्यालाच माहिती नाही. आपण त्या अवस्थेत होतो की आज आपली बघा जी प्रभात काळ होती ती 11 वाजता झाली हो. एवढा आपण गाढ झोपेत होतो. आपल्याला सकाळची सुरुवातच आपल्याला कळली नाही, सकाळची प्रभात काळ आपल्याला कळली नाही. कारण दिवसामध्ये प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो दिवसभर आपण काल बाहेर होतो आणि सकाळी बघा 3-4 वाजता पहाटे आपण गाढ झोपी गेलो, ते सकाळी 11 वाजता उठलो. दिवसाची सुरुवातच जर आपली अशी असेल तर संपूर्णपणे वर्ष कसं निघून जाईल हो? आपण खूप काही प्लॅनिंग केले ना, आपल्याला कुठे जायचं असेल तर आपण महिनाभर अगोदर तयारी करून राहतो, परंतु एकदा का तिकडून निघालो जिथे आपल्याला जायचे तिथून, की आपल्याला असं वाटतं अरे कधी एकदाच घरी पोचतो. कारण मन कुठे गेलं? प्रवासामध्येच फक्त मजा वाटते. इकडे गेलो तिकडे गेलो तरी आपला देह पुन्हा इथे येणंच आहे. मग त्याचप्रमाणे 84चा फेरा आहे. आपण आज या ठिकाणी आहोत, उद्या त्या ठिकाणी आहोत, तरीसुद्धा आपला हा नरदेह या परमेश्वराच्या चरणी असेल तरच आपल्या जीवनामध्ये आनंदाचा बघा प्रत्यक्षपणे आनंददायी वातावरण असेल, समाधानाचं वातावरण असेल. आपण काय संकल्प केला? आपण संकल्प करत असतो सकाळी उठल्यापासून. कालच आपण नियोजन करून ठेवलं, उद्या सकाळी उठल्यापासून मला हे सर्व कार्य करायचं आहे. नियोजन केलं, आराखडा केला, प्लॅनिंग केली, पण उठलोच 11 वाजता. विचार करा, पहिले 5 तास आपल्या आयुष्यातले निघून गेले. समर्थ म्हणाले काळ गेली, वेळ गेली, घंटा वाजे घणाना. आयुष्याचा बघा प्रत्यक्षपणे एक एक तास, एक एक सेकंद, एक एक मिनिट महत्वाचा आहे. म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली सदा, तरी सुद्धा आपला देह ऐकायला तयार नाही. आपण सर्वांना शुभेच्छा पाठवतो. अहो उठलोय, हातामध्ये प्रथमतः काय घेतलाय? मोबाईल. समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण उठल्यावर प्रथमतः परमेश्वराचं स्मरण करायचं. अरे ज्यांनी झोपवलं त्यांनीच उठवलंय, त्यानेच प्रभात काळ दाखवली, तर आपण पहिलाच मोबाईल हातात, कोणी मला मेसेज पाठवलाय हे पाहतो, कोणी मला फोन केला ना मला शुभेच्छा दिल्या. आपण लगेच इतरांना बघा ज्यांनी फॉरवर्ड केलेत ना, ज्यांनी पाठवलेत तेच आपण लोकांना पाठवतो.
स्टेटसवर ठेवतो. स्टेटस काय? नुसतं मोबाईलवर स्टेटस ठेवून फायदा नाही, तर आपल्या या आयुष्याचा स्टेटस घडला पाहिजे. लोकांनी प्रत्यक्षपणे आपल्याला विचारलं पाहिजे, लोक आपल्या मागे हात धुवून लागली पाहिजे. एवढं मात्र कार्य आपल्याकडून घडलंच पाहिजे. तरीसुद्धा आपण काय करतोय? लोक करतात तेच आपण करतोय. म्हणून समर्थ म्हणाले, विषय चिंतने शोक पावलो, देह बुद्धीने व्यर्थ नाडलो. कशामध्ये अडकलो? कालचा दिवस सुद्धा आपल्या विषय वासनेमध्येच गेला आणि आजचा सुद्धा तोच आहे. कारण प्रत्यक्षपणे जर आपण पाहायला गेलो, आपण घरामध्ये जेव्हा कार्यक्रम असतात, सण असतात, उत्सव असतात, त्यावेळी आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. परंतु इतरत्र बघा, आपल्या घरात कटकटी असतात की नाही? का हो होतात? आपण विचारतो, अरे तुमची मुलं ऐकतात का हो? आपण दुसऱ्यांना प्रश्न विचारतो. आपली मुलं, आपल्या मुली उत्तमाच्या कशा? कारण त्याचा सुद्धा एक भाग दिलेला आहे. जेणे विठ्ठल मात्र घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. कारण सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावो. आपल्याला ज्या आई वडिलांचं संपूर्णपणे संस्कार आपल्याला प्राप्त झालेले आहेत आणि सद्गुरूंचं मार्गदर्शन प्राप्त झाल्यामुळे आपली मुलं आणि मुली उत्तमच आहेत. त्यांच्या आयुष्यात कधीही काही कमी पडणार नाही, कारण सुसंगती सदा घडो. परमेश्वराच्या चरणी आहे. जसा नवीन दिवस उजाडल्यावर घरट्यातील सगळे पक्षी प्राणी घरातून बाहेर पडतात आणि संध्याकाळी बघा प्रत्यक्षपणे त्या घरट्यामध्ये येत असतात. परंतु आपला जो नरदेह आहे सकाळी झोप घेतो आणि संध्याकाळी बाहेर पडतो. त्याला संध्याकाळ रात्र काहीच माहीत नाही. दुसऱ्या दिवशी येऊन बघतो. विचार करा, एवढा विषय वासनेमध्ये अडकलेला देह आहे, मग आपली प्रभात काळ कुठे?
म्हणून नियोजन करायचे. दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. सर्वांना आपण शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. परंतु या आयुष्यामध्ये बघा, नवीन दिवस केव्हा प्राप्त होईल? दिवस येतात, दिवस जातात, परंतु काय करणं आहे हे महत्त्वाचं. जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. या जन्मामध्ये, या आयुष्यामध्ये 84चा फेरा घेऊन हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे, बघा प्रत्यक्षपणे आपल्याला ही साथ सोडायची नाहीये. मी देवाचा आणि देव माझा ही साथ कधीही सोडायची नाहीये, कारण एक प्रकारचं महत्भाग्य आहे. महत्भाग्य हातासी आले परंतु भोगू नाही जाणितले. आपली पुण्याई होती म्हणून आपल्याला हा जो नरदेह प्राप्त झाला आणि त्यामुळे आपल्याला हा नवीन दिवस आपल्याला पाहायला मिळाला. आपण नवीन कॅलेंडर घेतला, नवीन दिवस आपण काय पाहतो? सुट्ट्या कधी आहेत, 31st केव्हा आहे? अहो आपल्याला अजून उद्याचा दिवस माहिती नाही, तरीसुद्धा आपण पुढच्या दिवसाची प्लॅनिंग करत असतो, बरोबर की नाही? ज्यावरून बघा परमेश्वराचं स्मरण का महत्वाचं आहे? युगानुयुगे एकलाची एक का सांगितलं? कारण कलियुग चालू आहे. पुण्याईचा भाग का दिलेला आहे? जसं दिवाळीमध्ये बघा नवनवीन पदार्थ पाहायला मिळतात, तसेच शाळेमध्ये ॲडमिशन घेताना नवनवीन कपडे, नवनवीन प्रत्येक वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये सुद्धा नवनवीन गोष्टी कशा घडतील हे पाहायचं आहे, त्याचा संकल्प आपल्याला करायचा आहे. समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. आपण संकल्प करतो परंतु संकल्प शेवटपर्यंत धरून ठेवत नाही. संकल्प आपल्याला शेवटपर्यंत टिकवायचा आहे. नुसता संकल्प करून महत्त्वाचा नाही ना. का भाग दिलेला आहे? संकल्प आणि विकल्पाचा भाग दिलेला आहे.
मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. कोणते पाप कोणते पुण्य याचा संकल्प आपल्याला करता यायला हवा, याचा नियोजन आपल्याला करता यायला हवं. आणि जो संकल्प केलेला आहे तो सत्य संकल्प असायला हवा आणि तोच आपल्या मनाशी आणि आपल्या जीवित ठेवला पाहिजे, धरून ठेवला पाहिजे. कोणत्या कल्पना आपण करतो, कोणत्या भ्रमामध्ये आपला देह अडकून राहतो, तो नको त्या विषयांची, बघा नको ते विषय आपल्या मनामध्ये येत असतात. त्या विषयांपासून आपला देह, आपला प्रत्यक्षपणे नरदेह कसा बाजूला राहता येईल हे पाहिलं पाहिजे. विकारे घडे हो जनी सर्वचीची. आणि त्यामुळे आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाची संपूर्ण विल्हेवाट आपण स्वतःहून करून ठेवत असतो. अहो प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, आपल्या या नरदेहाची किंमत पैशामध्ये कधीही मोजता येणार नाही, तरीसुद्धा या चंदनासारखा बघा प्रत्यक्षपणे आपला जो नरदेह आहे त्याला प्रत्यक्षपणे सुगंध कसा प्राप्त होईल हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपण अनेक प्रकारच्या कल्पना करत असतो, अनेक प्रकारच्या संगतीमध्ये असतो. दिवस उत्तमाचा आहे, आपल्याला संकल्प करायचा आहे. उद्याच्या आयुष्यात, उद्याच्या दिवसामध्ये बघा प्रत्यक्षपणे या आयुष्यामध्ये मला शेवटच्या श्वासापर्यंत काय करायचं आहे, तर अखंड श्रीसेवा दास्य भक्ती या नरदेहाकडून कशी प्राप्त होईल याचं स्मरण सद्गुरू आज्ञेने मला प्राप्त व्हावं. आपले जे प्रत्यक्षपणे मागणी असेल, आपली जी इच्छा असेल ते भगवंताच्या चरणी निवेदन ठेवून कशी पूर्तता होईल याचं निवेदन पाहिजे. ही इच्छा असणं खूप गरजेचं आहे. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे ना, दिवस उत्तमाचा आहे. पुन्हा पुन्हा का सांगितलं? संकल्प करायचा आहे तर सत्य संकल्प करणं गरजेचंच आहे. म्हणून महद्भाग्य हातासी आले, परंतु भोगू नाही जाणितले असे होणार नाही. म्हणून महद्भाग्य आहे ना. या नवीन दिवसाची सुरुवात जर उत्तमाची होत असेल तर शेवटसुद्धा उत्तमाचाच होणार. जय जय रघुवीर समर्थ.